SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आदिवासी दांपत्याला मारहाण, पोलिसांत तक्रार, तरी देखील पोलिसांकडून अद्याप कारवाई नाही. सविस्तर वृत्त असे, दिनांक 28 मे 2024 रोजी रात्री 7:30 ते 8 वाजेच्या सुमारास सातपूर अंबड लिंक रोड येथील म्हाडा कॉलनीत एका आदिवासी दांपत्याला 5 जणांनी मारहाण व शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांत तक्रार दिल्यानुसार असे की, म्हाडा कॉलनीत राहणारे एक आदिवासी दाम्पत्य त्यांच्या घराच्या भिंतीचे पैसे मागण्यासाठी गेले असता बुद्धविहारासमोरील गल्लीतील रूम नंबर 580 येथे राहणारे संतोष उर्फ उमाकांत बाविस्कर, पवन बाविस्कर, स्वप्ना बाविस्कर, मोना बाविस्कर आणि एका अज्ञात ज्येष्ठ महिला अशा 5 जणांनी मारहाण केल्याची घटना दिनांक 28 मे रोजी घडली होती. तसेच या बाविस्कर कुटुंबियांनी रूम नंबर 580 या प्लॉटवर 3 मजली अवैधरित्या बांधकाम करून कोणतीही परवानगी न घेता घरात बोरवेल केले आहे, म्हणून महानगरपालिकेकडून देखील कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तसेच या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत असून याबाबत आदिवासी संघटना देखील आक्रमक होत असून लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निवेदन देणार असल्याचे म्हटले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.